मित्रांनो, आजपासून पंधरा ऑगस्ट श्रीकृष्ण जन्माष्टमीपर्यंत रोज एकवीस वेळेस बोला हा मंत्र. कितीही मोठ्यातले मोठे संकट असेल ते सर्व दूर होतील. तुमच्या आयुष्यातली दुःख, तुमच्या आयुष्यातल्या अडचणी सर्व काही दूर होणार आहे. मित्रांनो, श्रीकृष्ण जन्माष्टमी, कृष्णाचा जन्मदिवस यावर्षी पंधरा ऑगस्टच्या दिवशी येणार आहे. अगदी दोन तीन दिवस आता राहिले आहेत. तर तुम्हाला एक दिवस मिळाला, दोन दिवस मिळाले तरी चालेल, पण तुम्ही हा मंत्र जप एकवीस वेळेस करायचा आहे. चौदा तारखेला केला एकवीस वेळेस, पंधरा तारखेला केला एकवीस वेळेस तरी चालेल, आजपासून केला एकवीस वेळेस तरी चालेल. हा मंत्र जप केल्याने मनशांती मिळते, मनातील तणाव, चिंता आणि अस्वस्थता दूर होते. घरात आणि मनात शुद्ध सकारात्मक वातावरण निर्माण होते. जप करताना मन स्थिर होते आणि ध्यान शक्ती आपली वाढते. मित्रांनो, हा मंत्र जप तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस करू शकतात किंवा दोन्ही वेळेस केला तरी चालतो. मित्रांनो, जीवनात जर अशी वेळ आली असेल की मन तुमचे चिंतेने ग्रासलेले असेल, अडचणी सतत तुमचा पाठलाग करत असतील आणि सुटकेचा मार्ग मिळत नसेल, तर हा मंत्र आहे जो तुम्हाला प्रत्येक संकटातून, दुःखातून दूर करेल, प्रत्येक अडचणीमधून बाहेर काढेल, मनी मनातील अस्थिरता आणि भीती नाहीशी करेल, अडचणींचे ओझे हलके करेल, घरात शांतता आणि आनंदाचे वातावरण निर्माण करेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या अंतःकरणात श्रीकृष्णाची कृपा सदैव जागृत ठेवेल. म्हणून हा मंत्र एवढा चमत्कारी, एवढा शक्तिशाली आहे की याचा जप केल्यानेच सगळं काही मनासारखं व्हायला लागतं आणि जेही आपल्याला त्रास देत आहे ते आपल्यापासून दूर होतं. हा मंत्र म्हणजे फक्त शब्दांचा संगम नाही, तर भगवान कृष्णाची दिव्य ऊर्जा, दिव्य शक्ती या मंत्रात आहे, जी तुमच्या जीवनातील दुःख, अडचणी, रोग आणि अडथळे दूर करून तुमचे आयुष्य आनंदित, शांततेत आणि समृद्धीने भरून टाकते. विश्वास ठेवा, भक्तीने या मंत्राचा जप करा आणि पहा, श्रीकृष्ण तुमच्या जीवनात प्रगतीचे दरवाजे उघडतील. श्रीकृष्ण तुमच्या जीवनात सुख आणि भरभराटीने तुमचे आयुष्य भरून देतील. हा मंत्र म्हणजे ॐ कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्राणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ॐ कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. फक्त एकवीस वेळेस रोज या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. हा मंत्र एका शक्तीसारखा, एक चमत्कारी जादूसारखा तुमच्या आयुष्यात चमत्कार करेल. मित्रांनो, हा मंत्र जप फक्त पंधरा ऑगस्टपर्यंत करा, परंतु कायमस्वरूपी जर आपण रोज या मंत्राचा जप फक्त एकवीस वेळेस केला तर आयुष्य नक्की बदलते. करून बघा, चमत्कार होईल, अनुभव येईल.
आणि नक्की तुमचे आयुष्य बदलेल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.